मोदक म्हटले की नेहमी गूळ खोबऱ्याचा विचार येतो, पण तुम्हाला जर चॉकलेट आणि नारळाची जोडी एका मोदकात मिळाली तर? चला पाहूया हा जबरदस्त Fusion मोदक, ज्याची टेस्ट अगदी बाउंटी बारसारखी लागते. सर्वप्रथम आपण साहित्य पाहूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1.5 कप दूध, 1 कप डेसिकेटेड खोबरं,
अर्धी वाटी कंडेन्स मिल्क,
8-10 काजू, 8 ते 10 बदाम, 8-10 पिस्ते, थोडंसं तूप, 200 ग्रॅम मिल्क चॉकलेट कंपाऊंड आणि चॉकलेट मोदक मोल्ड. सर्वप्रथम आपण कोकोनट स्टफिंग करून घेणार आहोत. आता आपण एका पॅनमध्ये दूध टाकून घेऊया. हे दूध आपण 2 ते 3 मिनटं उकळून घेणार आहोत. जर तुम्हाला कंडेन्स मिल्क वापरायचं नसेल, इथं तुम्ही 2 कप दूध घेऊ शकता आणि त्याला अर्धे होईपर्यंत आटून घ्या. अर्धा कप साखर टाका. आपण इथं कंडेन्स मिल्क वापरलं आहे, त्यामुळे आपण ह्या साखर टाकणार नाही आहोत. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. हे 1 ते 2 मिनटं उकळल्यानंतर यात आता आपण खोबरं टाकूया. हे परत छान मिक्स करून घेऊया.
हे सतत हलवत राहा,
थांबायचं नाही, नाहीतर काय होतं, खाली लागायची शक्यता असते.
मिश्रण घट्ट होईपर्यंत आपण असंच हलवत राहणार आहोत.
मिश्रण असं घट्ट झालं की आता हे मिश्रण आपण प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवणार आहोत. आता आपण ड्रायफ्रूट्स बारीक चिरून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बदाम बारीक करून घेऊया. याच्यात काही मोठे तुकडे दिसले तर ते हाताने असे बारीक करून घ्या. अशाच प्रकारे आपण काजू आणि पिस्ता पण बारीक करून घेणार आहोत. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. आता आपण चॉकलेट मेल्ट करणार आहोत. त्यासाठी मी डबल बॉइलिंग मेथड वापरणार आहे. त्यासाठी आता आपण एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवूया. पाणी उकळेपर्यंत आपण चॉकलेट बारीक चिरून घेऊया. चॉकलेट चिरून घेतलं की पटकन वितळते. चिरून झाल्यानंतर आता हे आपण काचेच्या भांड्यात काढून घेऊया. पाणी उकळल्यानंतर चॉकलेटचं बाउल आपण ह्या पातेल्यावर ठेवूया. हळूहळू चॉकलेट मेल्ट व्हायला लागलं की ते छानपैकी मिक्स करून घेऊया. एकदा की ते मेल्ट झालं की तुम्ही गॅस बंद करू शकतात आणि चॉकलेट छान स्मूथ करून घेऊया.
आता त्यात चिरलेले ड्रायफ्रूट्स टाकून हे सर्व मिक्स करून घेऊया. आता पुढची प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे, नाहीतर चॉकलेट सेट व्हायला लागतं. आता मोल्ड घेऊया आणि त्यात थोडं थोडं चॉकलेट टाकूया. चमच्याच्या साहाय्याने असं त्याला पसरून घेऊया. हे फक्त मोल्डला कोटिंग देण्यासाठी आहे, पूर्ण भरायचं नाही. आता चॉकलेट सर्व कप्प्यात टाकल्या गेल्यानंतर याला फ्रीजमध्ये 5 मिनटं सेट होण्यासाठी ठेवूया. बघा किती छान सेट झालं आहे. आता यात थंड झालेले कोकोनटचं मिश्रणचे लहान लहान गोळे करून त्यामध्ये स्टफ करूया आणि त्यावर परत एकदा चॉकलेट टाकून ते पॅक करून घेऊया. अशा प्रकारे आपण चॉकलेट टाकल्यानंतर त्याला असं पसरून स्मूथ करून घेऊया. अशा प्रकारे सर्व मोदक भरल्यानंतर आपण याला परत फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया. आणि बघा आपले चॉकलेट मोदक तयार झाले आहेत. हे चॉकलेट मोदक अगदी बाउंटी बार सारखे लागतात. टेस्ट एकदम झकास, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व खुश. ही रेसिपी या गणपतीला नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.